वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा आज फॉर्म भरायचा दिवस होता. लाखोच्या संख्येनं भीमसैनिक या ठिकाणी फॉर्म भरायला आलेला आहे. या ठिकाणी जवळपास ही रॅली बघून तर साहेबाचा विजय नक्कीच आहे. आणि अशा टायमाला सर्व भीमसैनिकांना मी एक आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी आपल्या आपल्या नातेवाईकडे जाऊन ते प्रत्येकाला सांगितलं पाहिजे, आपल्या मतदारसंघात फिरून सांगितलं पाहिजे की बाळासाहेबांना मतदान करा, कारण बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे, रक्ताची बेईमानी होऊ नका, अशा पद्धतीनं आम्ही सर्वांना सांगत आहे. कारण जो बाबासाहेबाचा विचाराला मानतो तो बाळासाहेबाला मतदान करतोच. जो बाबासाहेबाला बी मानून बाळासाहेबाला करत नाही ते चला हरामखोर गद्दार असतो आणि त्या गद्दाराला बी आम्ही इथे फिरकू देणार नाही. आणि आमच्या वस्तीने काँग्रेस असो, BJP असो, या हरामखोर लोकांना फिरकू देणार नाही. असं आव्हान आम्ही सर्व RG कंपनीचे कार्यकर्ते आम्ही ठरवलेलं आहे. कारण आमच्या समाजामध्ये कुठलाही पक्षाचा येऊ द्या, त्याला आम्ही येऊ देणार नाही असं सध्याला आम्ही ठरवलेलं आहे. आणि जो आंबेडकरी विचाराचा आहे तो आंबेडकरच्या बाबासाहेब आंबेडकरांचा वारसदार आहे, त्यांचाच इथं प्रचार सोलापूर शहरामध्ये होईल. आणि मोठ्या प्रमाणात इथं मुसलमान समाज बी आलेला आहे. तेव्हा आमच्या माध्यमातून मुसलमान समाज हा सध्याला बाळासाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं वचन दिलेलं आहे आणि विजय जवळजवळ निश्चित झालेला आहे. फक्त मतदान करायचं बाकी आहे. मतदान झाल्या दुसऱ्या दिवशी डिक्लेअर होईल बाळासाहेब किती मतं निवडून येतील असं 100% झालेलं आहे. आणि आपण सर्व पत्रकार बंधूला माझी विनंती आहे की आपण रॅली बघितलेली आहेत. एवढी रॅली मला वाटतं बाबासाहेबांना भारतीय संविधान दिल्यापासून ते कुठल्याच उमेदवाराची एवढी मोठी रॅली आज तक निघाली नाही. त्याचा सर्वांचा रेकॉर्ड बाळासाहेब आंबेडकरांनी मोडलेला आहे. त्याबद्दल मी सर्व बहुजन समाजाचं, बौद्ध समाजाचं, मुसलमान समाजाचं मी ऋणी आहे. कारण त्यांच्यामुळं आज गर्दी झालेली आहे, बाळासाहेबांची ताकद वाढलेली आहे, बाळासाहेबांचा विश्वास अनेक वाढलेला आहे आणि बाळासाहेबांच्या विश्वासाला तडा सोलापूरची जनता जाऊ देणार नाही.